या विधानसभेच्या निमित्ताने महाराष्ट्रातले सगळे हिंदू एक झाले ते बघून अक्षरशः मी भारावून गेलो. वाह! गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar. काय हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि एकंदरीत परिस्थिती लक्षात घेता बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे या आवाहनाला सर्व हिंदू प्रतिसाद देतील याची खात्री होतीच. मला याची खात्री होती हा, पण खात्री जरी असली तरी ते प्रत्यक्ष एकत्र आले आणि त्यांनी मुसलमान आघाडीचा पराभव केला हे बघून धन्य झालो. म्हणजे पुढे येणाऱ्या संकटाची सगळ्यांना किती स्पष्ट कल्पना होती आणि गेली कित्येक वर्ष, म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यापासून गेली कित्येक वर्ष हिंदू सगळं सहन करत आले, ते दुर्लक्ष करत होते, मनावर घेत नव्हते, माफ करत होते. ह्याची आता परिसीमा झालेली आहे हे लक्षात घेऊन सगळ्यांनी आता एकत्र येऊन ठणकावून सांगितलं पाहिजे की झाली तेवढी थेरं बास झाली. आता पुढचे सगळे जे डाव आहेत ते आमच्या लक्षात आलेले आहेत आणि आम्ही ते खपवून घेणार नाही. हे जे या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या मतदानातून लोकांनी सगळ्या भारताला स्पष्ट सांगितलं ना, हा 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 हा, फार चांगली गोष्ट झाली. वाह.